नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 18/8/2025 म्हणजे कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 18/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय. बघा, 3 important government decision were issued on 18/8/2025 regarding state employees. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 18 ऑगस्ट 2025 रोजी 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. पहिला आहे थकीत वेतन. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत शिक्षक यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत निर्णय घेण्यात आलेला आहे. दुसरा आहे जुनी निवृत्ती वेतन योजना. पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेल्या प्रकरणी दिनांक 1/11/2005 रोजी अथवा त्यानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या सेवेत रुजू झालेल्या अधिकारी किंवा कर्मचारी यांना राज्य सरकारच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तिसरा आहे व्यवसाय रोध भत्ता. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या व्यवसाय रोध भत्ता अनुदेय असणाऱ्या महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट क स वर्गातील, गट अ स वर्गातील वैद्यकीय अधिकारी, गट अ S20 व त्यापेक्षा वरिष्ठ वेतन श्रेणीतील अधिकाऱ्यांना तसेच दंतशल्य चिकित्सक S20 व दंतशल्य चिकित्सक विशेषज्ञ स वर्ग S23 यांना 7व्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीनुसार व्यवसाय रोध भत्ता मंजूर करण्यात येत आहे. या संदर्भातील संपूर्ण सविस्तर शासन निर्णय या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, तुमच्या समोर या ठिकाणी शासन निर्णय आहे, पाहू शकता. पहिला GR काय आहे? अपंग समावेशी शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष यांचे थकीत वेतन हे अदा करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. बघा, प्रस्तावना काय सांगतोय. अपंग समावेशित दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025. अपंग समावेशी शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका क्रमांक 327/2025 व इतर अवमान याचिका दाखल केल्या आहेत. रीट याचिका पाहू शकता दिनांक 25/8/2016 रोजी व अवमान याचिका क्रमांक पहा दिनांक 1/7/2022 रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा संदर्भ देऊन या सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना केलेल्या कामाचे वेतन देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि खंडपीठ औरंगाबाद व नागपूर येथे नव्याने मोठ्या प्रमाणात याचिका दाखल होत आहेत. त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक पाहू शकता. यामधील जिल्हा परिषद धुळे येथील 10 विशेष शिक्षक तसेच अवमान याचिका क्रमांक 2025 मधील जिल्हा परिषद नंदुरबार येथील एक विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन हे अदा करण्यासाठी 20203,897 इतका निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे 2,02,03,897 इतका या ठिकाणी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन निर्णय पाहू शकता कशा पद्धतीने आहे. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक पाहू शकता. या ठिकाणी एकूणच यामधील एकूण 11 विशेष शिक्षक यांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 पर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी पुढील प्रमाणे म्हणजे 2,02,03,897 इतका निधी उपलब्ध करून देण्यास या ठिकाणी शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. जिल्हा आहे धुळे, नंदुरबार, धुळे या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण धुळे आणि नंदुरबार जिल्ह्याचे या ठिकाणी वेतन तपशील, शिक्षकांचे नाव, विशेष शिक्षकांचे नाव पाहू शकता. बघा, थकीत वेतन आधार थकीत वेतनाची रक्कम ही संबंधित विशेष शिक्षकांच्याच खात्यात जमा करावी. याबाबत कोणतीही अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक व तसेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासण्याच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तनुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी आणि वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एका महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. तिसरा आहे सदर खर्च मागणी क्रमांक पाहू शकता. सर्वसाधारण शिक्षण 01 प्राथमिक शिक्षण 101 शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% 2202 आय कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2025-26 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावा.
सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांच्याकडे सुपूर्त करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अव्वर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी, तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या SNA खात्यावर जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई आणि शिक्षण संचालक, प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्याकडे सुपूर्त करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/2025 मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरितांच्या अटी आणि शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता दिनांक 24/7/2025 व वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता दिनांक 29/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. आणि हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने अनिरुद्ध कुलकर्णी, अवर सचिव, महाराष्ट्र शासन, प्रती देखील पाहू शकता. त्यानंतर दुसरं GR आहे, पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेल्या प्रकरणी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या या सेवेत रुजू झालेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025. बघा प्रस्तावना काय सांगतोय. राज्य शासनाच्या सेवेत जे अधिकारी आणि कर्मचारी दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त करण्यात आले आहे, तथापि त्यांची पदभरतीची जाहिरात अधिसूचना दिनांक 1/11/2005 पूर्वी निर्गमित झालेली आहे. अशा राज्य शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांना महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय म्हणजे वन टाइम ऑप्शन हे संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 2/2/2024च्या शासन निर्णयान्वये देण्यात आला आहे. या निर्णयानुसार या ठिकाणी महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक येथे कार्यरत श्री सचिन सुरेश बोरसे, वरिष्ठ लिपिक यांचा अर्ज विकल्प विहित कालावधीत महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, नाशिक यांना प्राप्त झाला आहे. माननीय उच्च न्यायालय, मुंबई यांनी दिनांक 20/6/2005 रोजी प्रसिद्ध केलेल्या या जाहिरातीद्वारे श्री बोरसे यांची दिनांक 21/6/2006 रोजी लिपिक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. श्री बोरसे हे दिनांक 21/6/2006 ते दिनांक 4/4/2007 या कालावधीत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे लिपिक पदावर कार्यरत होते. तदनंतर दिनांक 5/4/2007 पासून श्री बोरसे हे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे लिपिक टंकलेखक DO रुजू झाले आहेत. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 30/5/2024च्या शासन निर्णयामधील या तरतुदीस अनुसरून माननीय श्री सचिन सुरेश बोरसे यांची माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील लिपिक पदावरील दिनांक 21/6/2006 ते दिनांक 4/4/2007 या कालावधीतील सेवा महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथील दिनांक 5/4/2007 पासूनच्या लिपिक टंकलेखक या पदावरील सेवेस फक्त सेवानिवृत्ती उपदानाच्या या प्रयोजनार्थ जोडून देण्यास संदर्भ क्रमांक 6 अन्वये शासनाची मान्यता देण्यात आली आहे. श्री सचिन सुरेश बोरसे, वरिष्ठ लिपिक, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक यांना वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. दिनांक 2/2/2024 मधील या तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व इतर आनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्याबाबत खालीलप्रमाणे या ठिकाणी शासन आदेश देण्यात येत आहे. बघा, शासन आदेश काय सांगतोय. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक येथे श्री कार्यरत सचिन सुरेश बोरसे, वरिष्ठ लिपिक यांना वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार या ठिकाणी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी 1998 अनुषंगिक नियमाच्या तरतुदी लागू करण्यात येत असून त्याचा तपशील या ठिकाणी पाहू शकता. बघा, कर्मचाऱ्यांचे नाव, कार्यरत ठिकाण आणि एक वेळ पर्याय अर्ज प्राप्त दिनांक. एकूणच अशा पद्धतीने सदर आदेश वित्त विभागाने दिनांक 8/7/2025 रोजी दिलेल्या या अभिप्रायाच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. पाहू शकता, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने प्रियंका कगिनकर, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन. त्यानंतर तिसरा महत्त्वपूर्ण असा GR आहे. महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य सेवेत कार्यरत असणाऱ्या व्यवसाय रोध भत्ता अनुदेय असणाऱ्या महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ स वर्गातील वैद्यकीय अधिकारी गट S20 व त्यापेक्षा वरिष्ठ वेतन श्रेणीतील अधिकाऱ्यांना तसेच दंतशल्य चिकित्सक S20 व दंतशल्य चिकित्सक विशेषज्ञ संवर्ग S23 यांना सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणीनुसार व्यवसाय रोध भत्ता मंजूर करण्याबाबत महाराष्ट्र शासन, सार्वजनिक आरोग्य विभाग, दिनांक आहे 18 ऑगस्ट 2025.
बघा, पूरक पत्र काय सांगतोय. सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक पहा यान्वये मिळालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन पूरकपत्र महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक पाहू शकता. सदर शासन आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने व पा गायकवाड, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. प्रती देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जे महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक 18/8/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 3 महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.